हा फोन नाही. हा तो पुढे जा, पुढे जा.
तर पाहू शकताय अशा प्रकारे भात कापणी केली जाते आणि थोडा भात इथं वाळवला जातो तिथेच कोपऱ्यामध्ये. तर माझ्या मागे आहे तुषार आणि उत्तम. सकाळी त्याने एक कोपरा केलाय कंप्लीट, आता दुसरा करतायत. हा पाहू शकताय. तुषार, तरी किती दिवस लागतात रे वाळायला कापलेला भात?
हा एक दिवस लागतो.
एक दिवसात वाळतो?
हां, तर आज आम्ही संध्याकाळीच बांधणार पावसामुळे.
हा, ओके.
संध्याकाळी बांधणार आणि मग ते हे करणार, जोडणार.
तर हा पाहू शकताय भात आहे, पूर्ण भात शेती आहे कोकणातली. आणि कोकणात प्रामुख्याने भात शेती जास्त होते. आणि काय नाही ना होत शेंगदाणे वगैरे काय?
फक्त भात शेती.
भात शेती ना. आणि हे काय ह्याच्यावरतीच आहे, पावसावरती आहे शेती सगळी आपली. ही बघू शकता पूर्ण सगळे ही भात शेती आहे. तुषार, तुम्ही आता हा भात कधी भरडणार?
आता भरणार ना, आता हे बांधणार संध्याकाळी.
संध्याकाळी बांधणार सुकल्यानंतर.
हां, सुकल्यानंतर बांधणार, मग नंतर मग जोडणार जोडणार,
आणि उद्या जोडणार काय? उद्या जोडणार, भात वेगळा करणार आणि ते बांधून ठेवणार.
ते वेगळं करणार.
आणि भरडणार कधी तुम्ही ह्याच्यात सप्त्यात?
फक्त
तर म्हणजे हे बांधून तसाच ठेवणार आणि सप्त्याच्या टायमिंगला ऊन लावणार, जरा वाळवणार भाताला चांगलाच, मग त्यानंतर भरडणार. म्हणजे भरडणार म्हणजे काय, जो गोटा असतो ना, तो गोटा जाऊन पांढरा भात बाहेर येणार, मग तांदूळ निघणार.
तांदूळ निघणार.
हे बघ, आता भात तर कापून झालो हा. आणि ह्या हात हतियार एक आमच्याकडे कोयती म्हणतात. ह्या थोडं व्यवस्थित
कशा तो गेला.
हय पाना हय टाकू ना ती.
हां
तो तुमच्या ह्याच्यातून घेतलं.
तुझ्या आला.
होय.
केळ बघला,
हा फोटो काढू थांब.
केळ आहे बघ, मजबूत आहे केळ.
उभं राहा, उभं राहा.
या घे
काय तर तुला बाहेर तरी घेणार.
हाय हाय.
असणार होय. तर आज आम्ही एक चाललोय छोट्या धबधब्याला. तर बघूया तुषार आपल्याला कुठला धबधबा दाखवतोय. छोटासा असणार आहे. आणि आपण काल इथूनच खेकडे पकडत आलेलो. हे बघा माझ्या मागे, ह्या इकडूनच नदीतून वरती चढत चढत खेकडे पकडत आलेलो.
बाबा तुषार, कुठला जवळपास आपण जाऊ शकतो धबधबा?
आता ओझर धबधब्यात.
ओझर धबधबा म्हणतोय, बरोबर भिरवंड्यात आहे हा.
ओझर धबधबा भिरवण्यात आहे.
भिरवंड्यात आहे. बघूया धबधबा कसा आहे. मागच्या वेळी जायचं होतं गणपतीत, पण जायला काय नाही मिळालं.
नंतर
पण आत्ता आपण जाऊ, बघूया. इथून किती किलोमीटर आहे तुषार तरी?
4-5 किलोमीटर आहे. 5 किलोमीटर मध्येच आहे.
4 ते 5 किलोमीटर पासून आहे आमच्याकडून. तर अशा तऱ्हेने आपण फायनली ओझर धबधब्याला पोहोचलोय. तर तुम्हाला दाखवतो मी समोरून. तर हा पहा ओझर धबधबा,
मग इथे कोण आहे?
किती फूट आहे?
माझ्या तुझ्यापेक्षा उंच
हे बघा.
मार उडी मार.
लांब आहे.
चला खाली जाऊया जरा पाण्यात. पावसाळ्यात पाणी जास्त असतं, आता पाऊस नसल्यामुळे कमी आहे. तर हा होता ओझर धबधबा, भिरवंडे गावात आहे. आणि हे बरोबर कुठं आहे? खलांतरमध्ये आहे. खलांतर ना,
ओझर धबधबा, ओझर.
ओझर धबधबा भारी आहे धबधबा. पाणी बघा, पाणी एकदम क्लिअर दिसेल तुम्हाला. आणि तिथं खोल आहे पुढे, 10-12 फूट असेल, जास्त असेल. तर तुषार तू उभारलाय पूर्ण? तर हे बघा हा किती बुडलाय. मी आता उभारलो तिथे गुडघ्याभर पाणी आहे, पण जसं जसं पुढे जाईल तसं पाणी वाढत जातं. आणि पाणी एकदम स्वच्छ आहे, वरून डोंगरातून आलेलं पाणी. बघा माझ्या मागे
तू चल ना.
कडक धबधबा खूप भारी आहे आणि पाणी पण जास्त आहे मधल्या साईडला. आणि तुम्ही थोडं या साईडला घेतलं की कमरेएवढं पाणी आहे, म्हणजे पुढं पुढं जाईल तसं पाणी वाढतं. आणि जर तुम्हाला एक छोटासा एक डे प्लॅन करायचा असेल किंवा कुठं टाइम स्पेंड करायचा असेल चांगला मित्रांसोबत, तर तुम्ही इथे येऊ शकताय, कुकिंग वगैरे करू शकताय, जेवण बनवू शकताय आपलं, आणि चांगला डे एन्जॉय करू शकताय. कडक कडक. पहिल्यांदा खोल पाण्यात उडी मारली, त्यामुळं पाण्याचा अंदाज आला नाही केवढा आहे, त्यामुळं गडबडीत गेलो पोहत. किती पाणी काय आहे कळालं नाही, पण त्या दोघांनी उडी मात्र डेंजर मारली. आपली पहिलीच उडी होती खोल पाण्यात, पण ठीक आहे.
मला वाटलं भरपूर खोल असेल, पण खोल का माहिती नाही केवढा आहे, पण म्हणलो दम भरण्यापेक्षा जेवढा फास्ट जाईल तेवढा फास्ट गेलो मी आणि आलो. थ्रिलर एक्सपिरियन्स लय भारी.
पाय अडकलाय त्याचा.
एक नंबर कडक.
पुढे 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 जाऊन मार. वा. हा, ओके. काय तशी जाऊ दे, तुम्ही जास्त पुढे राहा, ए, पाठी येऊ नको. पुढे जा. पुढे उडी मारा जास्त. पुढे जाऊ दे. पुढे. काय नाही होत, पड, फ्लॅट पड. खाली कोण पड. Okay okay.
तर अशा तऱ्हेने आम्ही खूप एन्जॉय केलाय, खूप मजा केली, खूप मस्ती केली. तुषार डायव्हिंग एक्सपर्ट आहे, त्या डाईव्ह मारत होता, एक नंबर डाईव्ह मारले त्याने. आम्ही काय आता सवय करतो, पहिलीच डाईव्ह होती माझी खोल पाण्यात, पण मारली तुषारच्या निगराणीखाली. तर खूप मजा आली. तर thank you तुषार आम्हाला हा स्पॉट दाखवल्याबद्दल. तर आपल्या सबस्क्रायबरला काय सांगायचं बाबा, पुढच्या कुठला स्पॉट दाखवणार नवीन काय?
पुढच्याला हरकुळ.
हरकुळ. पुढच्या वेळी हरकुळला जाऊया, तिथं मजा करूया. तर चला भेटूया का पुढच्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला बाय.